नमस्कार मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एक व्लॉगमध्ये. तर आज होता शेवटचा सोमवार, मग भाऊ आणि मी निघाले जत्रेला. तर मामाच्या इथं आले, जेवलं वगैरे ना आम्ही सगळे गँग निघालो जत्रेत. आम्ही सगळे चालत चालत चाललो होतो. अंधार पण खूप होता आणि रस्त्याला बघा कोणीच नव्हतं. सारख्या गाड्या आणि माणसं चालत होती. एवढी गर्दी होती ना, वेशीच्या आत आल्यावरती तर एवढी गर्दी होती काय सांगू तुम्हाला. रस्त्याने चाललो होतं तर दोन्ही साईडने नुसती दुकानं दिसत होती आणि मधून माणसं चालली होती. एवढी माणसं होती ना काय सांगू तुम्हाला. आणि आमच्या वैष्णवीला घ्यायची होती भांडी, मग ती भांडी बघत होतं, पण तिला ती भांडी काय आवडली नाही. मग आम्ही चाललो पुढं. मामीचं आणि बाब्याचं चाललं होतं डिस्कशन की आपण पाळण्यात बसू. बघ ती छोट छोटाली पोरं किती मस्त आनंद घेतात ना. मग आम्ही बाबू, मी, वैष्णवी आम्ही सगळे ब्रेक डान्समध्ये बसलो होतो. एवढी भीती वाटली होती ना काय सांगू. मी तर डायरेक्ट डोळेच झाकून घेतले होते. आधी आधी खूप भीती वाटली होती, नंतर जेव्हा थांबायची वेळ आली ना तेव्हा जरा बरं वाटलं होतं. कोणाला जर स्वतःच्या हाताने जिरून घ्यायची असेल ना तर असे पाळण्यांमध्ये बसायचं, स्वतःच्या हाताने जिरून घेणे याला म्हणतात.
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली. डबल शिटा घेऊन नीटा, डबल शिटा घेऊन नीटा, चालवली फटफटी, मी चालवली फटफटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
ब्रेक डान्समध्ये बसून झाल्यावरती आम्ही गेलो आकाशी पाळण्यात बसायला. तर आकाशी पाळण्यात बसायला गेल्यावरती कळलं की खूप मोठी चूक केली. डायरेक्ट डोळे झाकून घेतले, उतरत नाही जोपर्यंत तोपर्यंत डोळेच उघडले नव्हते. नंतर मामीचं आणि त्यांचं डिस्कशन चालू होतं, कसं वरती गेल्यावरती कसं वाटत होतं कसं नाही ते. माझी अवस्था बघून मामीच घाबरून गेल्या होत्या, का तर त्या माझ्यासोबत बसल्या होत्या. किती मस्त मस्त छोटे छोटे पाळणे आहेत ना, किती भारी आहे ना बारखाल्या पोरांसाठी. मग नंतर आमच्या बाबूला आणि वैष्णवीला खूप हौस आहे पाळण्यांमध्ये बसायची. बघा त्यांनी एवढ्या पाळण्यात बसलेत ना काय सांगू तुम्हाला. आणि ते बघा किती आनंदाने हे करतात. आमच्यासारखे डायरेक्ट स्वर्गात जातील स्वर्गात. तसं बी आकाशी पाळण्यात स्वर्ग बघून आले होते.
परत काय आकाशी पाळण्यात बसल. फिरत फिरत मग पुढं आलो. पुढं आलो तर इथं बाबूला ना पाळण्यांची खूप हौस येतो बघा. विचार करीत होता कोणत्या पाळण्यात बसायचं आहे. मग काय कोणताच ठरला नाही. मग चाललो आम्ही परत आता फिरत फिरत. यात्रेत आमची बाकीचे गँग कुठं गेली काय तपास लागला नाही. आम्ही दोघीच त्यांना शोधित बसलो होतो. कॉल केला तर कॉलवर त्यांचा आवाजच येत नव्हता. आम्ही शोधित शोधित पार येशीपर्यंत आलो. येशीच्या पुढं बी जाऊन बघितलं तरी ते काय दिसले नाही. सगळे भेटले. मग सगळ्यांचं ठरलं की आईस्क्रीम खायची. रात्रीचे बारा वाजले होते आणि बारा वाजेपर्यंत आम्ही जत्रेत फिरत होतो. बारा वाजले होते. मग बोललो की चला घरी जाऊ. मग आईस्क्रीम खात खातच आम्ही चाललो होतो. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.